मला वाटतं की चॅनल सुरू केल्यापासून हा पहिलाच व्हिडिओ आणि हा दादा तुमच्यासाठी आहे. म्हणजे मी स्वतःच पिंपरी चिंचवडमध्ये राहतो आणि जेव्हा बातमी आली सकाळी की दादा गेलेत, तर खरंच पिंपरी चिंचवड पोरकं झाल्यासारखा फील आला. म्हणजे दादा असताना कोणतीही कुस्ती असो, तो डाव रंगायचाच, मग त्याच्यात जीत हो नाहीतर हार हो. दादांच्या बोलण्यात आहे ना एक मिश्किलपणा होता. म्हणजे एकदा त्यांना विचारलं की आत्ता ज्यावेळेस लेटेस्ट निवडणुका झाल्या नगरपालिकेच्या, त्यावेळेस विचारलं की बी जे पी म्हणते एकशे पंचवीसच्या पंचवीस जागा आम्हाला पाहिजे. मग दादाला एका पत्रकारांनी विचारलं की तुमच्या किती, तर दादा हसून उत्तर दिले, उरलेल्या आमच्या. म्हणजे टेन्स सिच्युएशनमध्ये पण ना तो माणूस इतका इझिली व्यक्त होत होता किंवा ती फार गमतीने तो टाळून नेत होता ती सिच्युएशन. टाळून नेत म्हणण्यापेक्षाही त्यावेळी काय करावं हे दादांना फार चांगलं कळत होतं. पण माणूस म्हणून दादा ग्रेट नेता. दादा गेल्यामुळे महाराष्ट्र पंधरा वीस वर्ष मागे गेला असं मला वाटतं, कारण की दादा असते ना त्यांनी फार काम केलं असतं. राज ठाकरेंचा आज ट्विट मला फार आवडलं की ज्यावेळी अर्ध ग्रामीण सिटीज व्हायला लागल्या होत्या, म्हणजे ऑलरेडी जी गावं होती ती हळूहळू डेव्हलप व्हायला लागली होती, त्यावेळी त्यांचे प्रॉब्लेम शहरीकरणाचे नसून त्यांच्या अजून पण काही गावखेड्यांचं राजकारण त्यांच्यात होतं. मग त्याच्यात उदाहरण म्हणजे पिंपरी चिंचवड असेल, बारामती असेल, हे दादांनी वसवलं. याच्यात खरी कामं आणि डेव्हलपमेंट ही दादांनी सुरू केली. त्यामुळे दादांचा ह्या राजकारणाकडचा वाटा हा फार महत्त्वाचा ठरतो. नाहीतर राजकारण आजकाल इतकं टेन्स झालं होतं, भांडणं, लोकांची एकमेकांवरती पडलेला राग. मला जे आत्ताही आठवतं की दादा ज्यावेळेस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत किंवा कुठलं तरी काम बघायला यायचे ना, असं अधिकारी सुद्धा टेन्शनमध्ये असायचे. कोपऱ्यात कुठेतरी अरे थोडा जरी रंगकाम असला राहिलेला तर दादा तिकडे लक्ष देतील, इथं काहीतरी कन्स्ट्रक्शनमध्ये चूक झाली, भिंत बांधताना काहीतरी चुकलं. इतकं बारीक दादांचं डिटेलमध्ये लक्ष असायचं ना, म्हणजे अनबिलिव्हेबल होता तो माणूस. आणि हे असं अचानक सकाळी येणं म्हणजे फारच जास्त शॉकिंग आहे माझ्यासाठी पण आणि सगळ्यांसाठी पण. स्पेशली मला नाही माहिती, पण बाकीचे ज्यावेळेस नेते मंडळी ज्यावेळेस त्यांच्या निधनाच्या गोष्टी आल्या तेव्हा एवढं पर्सनल लेवलला साला हिट नाही झालं किंवा पर्सनल लेवलला एवढं वाईट नाही वाटलं. पण आज सकाळी Ajit Pawar गेले आणि वेगळंच फील झालं आणि वेगळंच डीप इनसाइड डीप दुःख झालं. असं वाटून देणं आहे ना सामान्य माणसाला, ते पण माझ्यासारख्या आणि ज्या म्हणजे ज्याच्या निव राजकारणाचा काही संबंध नाही आहे, ज्याचा कधी राजकारणाशी वेगळा काही संबंध आला नाही, तर ते फारच अवघड आहे. आणि हीच माझ्या आजूबाजूच्या लोकांची पण भावना आहे की त्यांना ते सकाळपासून डीप डाऊन आपल्या आजूबाजूचा, शेजारचा, जवळचा माणूस कोणीतरी गेला असं वाटत होतं. दादा एखाद्या गावात पण गेले ना, निवांतमध्ये एकदम गावची भाषा बोलत होते, भाषणात सुद्धा मस्करी करायचे.
त्यांनी कधीही वेगळा मोठा राजकारणी आलाय किंवा वेगळा कोणतरी अरे ग्रेट माणूस आला असं नाही वाटून दिलं. आपल्या गावकी भावकीचा, अरे आपली इथली भावकी त्याचा माणूस बोलते असं वाटत होतं. त्यामुळे हे दादा कायम लक्षात राहतील आणि तुम्हाला खरंच विनम्र अभिवादन आणि दादांना शांती लाभो.